पुसद तालुक्यात ढगफुटी सदृश्य पाऊस, शेतकऱ्यांच्या पिकांचे झाले नुकसान. पुसद तालुक्यात पडलेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे अतोनात नुकसान झाले आहे. यात पुसद तालुक्यासह बोरीखुर्द मंडळामध्ये शनिवार दिनांक 31 ऑगस्टच्या मध्यरात्रीपासून जोरदार पावसाची सुरुवात झाली होती. हवामान विभागाने अगोदरच यवतमाळ जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील गावांना रेड अलर्ट जारी करण्यात आला होता. यामध्ये बोरीखुर्द, बोरगडी, मांडवा, सांडवा, बोरी मच्छिंद्र, काकडदाती, कोपरा, शेलू, वडसद, कारला, धनसळ, मनसळ अशा तालुक्यातील असंख्य गावांना या पावसाच्या हाहाकारामुळे हजारो हेक्टरवरील पिके खरडून गेली आहे. ओढ्या व नदीकाठच्या शेतीला जास्त फटका बसला आहे. शेतातील पाईप, तुषार व शेती उपयुक्त साहित्य पाण्याच्या प्रवाहामध्ये वाहून गेले आहे. बोरीखुर्दमधील सावित्रीबाई शेषराव आडे, प्रभाकर विश्वनाथ मुखरे, संजय शिवलिंग तोडकर, अशोक नारायण फुकटे, बंडू विठ्ठल पुलाते, वसंता पुंजाजी पुलाते अशा असंख्य शेतकऱ्यांच्या जमिनी खरडून पिके उद्ध्वस्त झाली आहे. हातातोंडाशी आलेला घास निसर्गाने हिरावून घेतला आहे. आता सरकारने झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून तातडीने नुकसान भरपाई द्यावी, हीच शेतकऱ्यांची मागणी आहे.